मराठवाड्यातल्या आनंदवाडीत गावातल्या समाज मंदिरात तातडीनं बोलवली गेली एक ग्रामसभा आणि ग्रामसभेत घेतले गेले काही महत्त्वाचे घरगुती निर्णय.
मीटिंग घेतल्यानंतर विचार केला की आता आपण सगळ्यांनी पाण्यात हात घालायचा नाही, स्वयंपाक करायचा नाही, पुन्हा परत घरी जायचं नाही, आपण इथेच राहायचं, एक दिवस मुक्काम इथेच करायचा.
आनंदवाडीतल्या महिलांनी घर सोडून समाज मंदिरात मुक्काम ठोकला आणि गावात चक्र उलटी फिरू लागली. महिलांनी आपला संसार मंदिरात मांडला आणि इकडे पुरुषांचा संसार उघड्यावर पडला.
महिलांनी पुरुषांना सांगितलं तुम्ही घरच्या जिम्मेदाऱ्या पार पाडा, पण ते पुरुषांना अंगवळणीच नाही, घरचे काम करायची सवय नाही. ती एक दिवस प्रयत्नही झाला पण कुणाला काही जमलं नाही, कुणाची भाकरी भाजली नाही, कुणाचं पिठलं झालं नाही आणि मग ती उपाशी राहायची वेळ आली.
याबद्दल जेव्हा आमिर आणि किरणला कळलं, त्यांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली आणि ते पोहोचले आनंदवाडी गावात.
हे पूर्ण स्टोरी काय आहे आम्हाला सांगा.
8 एप्रिलपासनं श्रमदानाला सुरुवात केली.
हम्म.
सुरुवात केल्यानंतर काही दिवस आम्ही गेलोत.
हम्म.
गेल्यानंतर आमचे पुरुष काही यायला राजी नव्हते तिथे श्रमदानाला.
हम्म. हम्म.
काय करावं म्हणलं, पाणी इतकं महत्त्वाचं आहे, पाण्यासाठी पुरुष येत नाही तर आपण पाण्यातच हात घालायचा नाही, आपण आंदोलनच घ्यावं म्हणलं.
हम्म.
आणि कसं घ्यायचं, कुठं घ्यायचं, तर आम्ही इथं मंदिरात येऊन थांबलो.
देवळामध्येच.
पुन्हा असं सांगायले की आम्ही का आमच्या महिला अशा राहिल्यात, का येत नाहीत घरी.
हम्म.
मग सांगितलं की तुम्ही जोपर्यंत श्रमदानाला येत नाहीत तोपर्यंत आम्ही पाण्यात हात घालत नाही. मग रात्री पण आम्ही गेलोच नाही घरी, इथंच मुक्काम केला.
हम्म.
दुसऱ्या दिवशी मग दुपारपर्यंत इथंच होतो आम्ही मंदिरातच.
हम्म.
काही तरुण मंडळी आली आणि आमचे ग्रामसेवक त्यांनी गावात फिरले, सगळ्यांकडून सह्या घेतल्या.
हम्म.
त्यांना सांगितलं श्रमदानाला काय येत नाहीत. मग त्यांनी म्हणलं की येऊत उद्या, तर येऊत उद्या नाही, तुम्ही इथं सहीच दिली पाहिजे. त्यांनी सगळ्यांकडून सह्या घेऊन आल्या, 50-60 लोकांनी सह्या दिल्या. मग पुन्हा रात्री सांगितलं त्यांना की 23ला सकाळी पुरुषांनीच श्रमदानाला जायचं, आम्ही सगळे कामं घरचे बघतात.
ओ.
आम्ही गेलो नाही, महिला आणि पुरुष दुसऱ्या 23 तारखेला सकाळी सगळे श्रमदानाला गेले आणि आनंदानं shramdaan करून आले. की नंतर आम्ही असं ठरवलं की आता दोघांनी मिळून जायचं श्रमदानाला, दोघांनी मिळून सगळेजण जायचं असं ठरवलं.
हम्म. वाह वाह. हम्म.
आनंदवाडीतल्या पुरुषांना सुद्धा त्यांच्या चुकांची जाणीव झाली.
मग असे कार्य महिलांच्या हातून घडत आहेत म्हणून आमचा पुरुषाचा पण महिलावर इतका विश्वास गाढा झाला सर की निर्णय आमच्यापेक्षा त्या जास्त चांगले आणि सक्षम घेऊ शकतात आणि त्यांच्या हातात सत्ता दिल्यापासून गावची प्रगती पण भरपूर झाली.
वाह. क्योंकि पानी का काम जो है उसमें पुरुषों को और महिलाओं को दोनों को साथ में मिलके ये काम करना है. और जो महिला शक्ति है, ये हम चाहते हैं कि गांव-गांव में, maharashtra के गांव-गांव में ये फैले महिला शक्ति. और ये महिला शक्ति जब फैलेगी गांव-गांव में तभी हमारा राज्य मजबूत होगा और हमारा देश मजबूत होगा.
आपने रास्ता दिखाया है, बाकी maharashtra को रास्ता दिखाया, उसके लिए आपको बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद.
हाँ. <laughs> हाँ. हाँ. <laughs>
आनंदवाडीतलं वातावरण आता खऱ्या अर्थानं आनंददायी झालंय. गावात पाणी यावं म्हणून महिलांच्या बरोबरीनं पुरुष सुद्धा shramdaan करू लागलेत.